तर आताच आम्ही बोटीतून आलेलो आहे, बघू शकता तुम्ही. तर हा हॉटेल घेतलेला आहे आम्ही इथे कन्याकुमारीला, हा हॉटेल घेतलेला आहे. आता या हॉटेलमध्ये आता आम्ही स्टे करणार आहे आणि उद्या सकाळी कसं काय.
आम्ही रूम घेतले आहेत एकदम 5 स्टार, बघू शकता. 3 बेड आहेत, एक रूममध्ये 8-8 जण आहेत. तर आजचा आमचा 5वा दिवस आहे. तर नाश्ता आम्हाला इडली वडाच करायला लागणार आहे, कारण की काय आहेत नाही आपल्यासारखा. मावशीले सांबारनं चटणी घेऊन. तर आता आम्ही कन्याकुमारीच्या इथे पोहोचलेलो आहोत. बोटीमध्ये जायचं आहे मंदिरामध्ये दर्शन करायला. तर आपले मेंबर आधी पुढे गेलेले आहेत. तर आम्ही जरा नाश्ता करत होतो म्हणून जरा टाइम झाला आम्हाला. बघू शकता तुम्ही फुल गर्दी आहे इथे कन्याकुमारीला. आम्ही जाणार आहे आता बोटिंगमध्ये, बोटमधून जाता वेळी दर्शन घेण्यासाठी. आपले सर्व मेंबर तिकडे थांबलेत. आता बोटिंग जाण्यासाठी इथे लाईन लावलेली आहे, तिथून पूर्ण लाईन आहे, तिथून गर्दी इथे. तिकडे एक 100ची लाईन आहे आणि एक 300ची लाईन आहे. तसं लेट आले तर तिथे लाईनीला आहेत. आपली गँग जरा लेट आली, त्याने डायरेक्ट VIP ticket काढले 300 रुपयाची. आता चाललो आम्ही आतमध्ये बोटीमध्ये जाण्यासाठी. भरपूर लाईन आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आम्ही इथून पोहोचलेलो लाईनीतून बाहेर, बघू शकता तुम्ही.
एक नंबर व्ह्यू आहे इकडे समुद्राचा पूर्ण. आणि तो तिकडे मंदिर आहे पुढे, ते आपल्या बोटे आहे तिथे. हा पूर्ण ग्रुप आहे चालल्या पुढे. हॅलो हॅलो, त्या बोटे याच्यामध्ये जायचं आपल्याला तिकडे, तिथून लाईन आहे. बोटीमध्ये जाण्यासाठी बसत आहोत पुढे. ते सर्वांना एक एक जॅकेट देतात ते सेफ्टीसाठी. पुढे तिथे जॅकेटचं हे ठेवले बकेट, एक एक जॅकेट घेऊन पुढे जायचं बसायला. आमची बोट चालू होणार आहे. एक एक जॅकेट तिथे आता तिथे जॅकेट ठेवलेले आहेत, एक एक जॅकेट घ्यायचं आणि जायचं पुढे. खाली होते याच्यातच आपण जाणार आहे आतमध्ये. लाईन लागलेली आहे,
म्हणजे पाणी नाही.
घ्यायची तयारी चालू आहे आमची. सर्व आम्ही आता चाललो आतमध्ये.
लहान पोरांना कन्नाडी पोटरंतला.
ते बसायची तयारी चालू आहे इकडे आपली. सर्व इथेच आता बसायची तयारी चालू आहे आपली. सर्व बसलेले आहेत.
तर बघू शकता आता आम्ही बोटीमध्ये बसलेलो आहेत. तर आतमध्ये दर्शन करायला चाललो मंदिरामध्ये. ते पूर्ण ग्रुप आहे आमचा.
विशाल, आता चालू झालेले बोट. फुल गर्दी आहे इथे, अर्धे उभे राहिलेत, बसायला जागा नाही. चालू झालेली आता बोट आपली.
डबल कोण घेऊन
इथे
आपाप लागतील किराणाला. आकाश पण लागेल.
इथेच जाणार आहे आम्ही दर्शनासाठी. 100 रुपये वेगळे आणि इथे दर्शनासाठी पण 30 रुपये एंट्री. ते मागे तुम्ही पळून आले.
पळून नाही रे बाबा, नाही पळून
पळाला तो अण्णा, अण्णा माझ्या भरकला बिऊ पळाला.
मी भरकलो त्या नाही सांगला ते बघ ना.
<laughs> आम्ही मंदिराच्या इथे बघू शकता किती मंदिर छान आहे. स्वामी विवेकानंद. बघू शकता तुम्ही समुद्र, पाण्याचा कलर वेगवेगळा आहे. पुढं
कसं कोण करशा काय काही करी.
फोटो काढासाठी इथे लाईन लागलेली आहे आपल्या पोरांचीच. छान येतात फोटो इथे कन्याकुमारीला. बघू शकता खाली तुम्ही समुद्र दिसतोय आपल्याला. हे काचांची सिस्टीम लावलेली आहे.
बघू शकता आम्ही समुद्राच्या एका मधोमध आहे. वरती आलेली मूर्ती बघू शकता, किती उंच मूर्ती. आम्ही सर्व 32 जण आहेत आणि दुसरे पर्यटक पण आहेत, बघू शकता तुम्ही.
चला आता अंग धुवाचा जायचा, चला सगळं अंग धुवा. तर आमचं दोन्ही मंदिर बघून घेऊन झालेले आहे सर्व काही. आता आम्ही इथून जात आहोत. अजून एक दुसरं मंदिर आहे तिथे दर्शनाला. चला, तिरुपती बालाजी व्यंकटरमण गोविंदा.
गोविंदा.
आमचं झाले दोन्ही मंदिर बघून आता आम्ही निघत आहोत. बघू शकता ही बोटिंगला लाईन लागलेली आहे. बोटिंगमध्ये बसून मग आम्ही त्या बाजूला आता समुद्रामध्ये आलेलो मध्ये. आता बोटिंगमध्ये बसून रूमवर जाणार. चला बाय. आता वापस आम्ही बोटिंगमध्ये बसलेलो आहे रूमवर जायला.
इकडे आपलं नारळ पाणी पितात ते सर्व. आम्ही ते उसाचा रस पिलेला आहे. तर नारळाचे म्हणजे वेगवेगळे प्रतिमा करून ठेवले. तिथे हनुमंताची आहे, गणपतीची आहे, इथे पण गणपती, इथे माकडाची करून ठेवलेली आहे. तर संध्याकाळी आम्ही आलेलो आहे. बघू शकता तुम्ही समुद्र आहे, एक नंबर लाटा आहे तिकडे. तर खायची वस्तू आहे तिथे आपल्याला, आंबा आहे, कलिंगड, अननस आणि तिकडे गरमागरम पाणीपुरी, शेंगदाणे,
कांदा सोला पाणीपुरी.
<laughs> मक्का बिक्का पण आहे ते उकडलेले. आणि सकाळी आपण त्या साईडला गेलेलो होतो, आता ते नाईटला बंद केलंय. बघू शकता आता लाइटिंग झाली तिकडे.
तर आत्ताच आम्ही कन्याकुमारी स्टेशनला पोहोचलेलो आहोत. ती ट्रेन आहे कन्याकुमारीवरून आता रेणिगुंटा. 24 तास लागणार आहेत. म्हणजे आता आम्ही बसू, आता वाजले 8 वाजलेत, तर उद्या सकाळी 8:30-9 वाजेपर्यंत पोहोचू. 15-20 मिनटात येईल आता ट्रेन. कन्याकुमारी स्टेशनला पोहोचलेलो आहेत. इथे आपली पब्लिक बसलेली आहे सर्व. आता इथून रेणुगुंटाला जाणार, मग रेणुगुंटावरनं गाड्या करून तिरुपती. ते आपले आकाश भाईला घाई झाले, बोलतो या ट्रेनमध्ये जायचं आपल्याला. इथे बसलेले आहेत चिराग भाऊ, यज्ञेश, राहुल, विशाल, रोहित, अभिजित, नितेश. नाही, आपली दुसरी ट्रेन आहे. इकडे पण आहेत रोशन भाऊ आपले. ट्रेन आलेली आहे आपली. पुढे चाललेलो आम्ही, आमचं सीट पुढे आहे तिकडे. रोशन भाऊ चाललेले बॅग घेऊन. वापस इकडे आदेश, माझी बॅग आहे ती.
तर नमस्कार, तर सकाळचे वाजले बघू शकता तुम्ही 4:30. तर कन्याकुमारीवरून आम्ही काल बसलेलो, तर सकाळी 4:30 वाजता आता मी तिरुपती स्टेशनला पोहोचले. सर्वजण आहेत. तिरुपती स्टेशनला आम्ही उतरलेलो, बघू शकता. आता बाहेर इथं आम्ही सर्व थांबलेलो आहेत. तर नटराजांना येणार आहे, आता आम्हाला घ्यायला तिथे आणि MSR लॉजिंगला आम्ही तिथे राहणार आहेत. रूम बिम घेतले सर्व.
काय तुला बोललो नव्हतं?
बोल.
तुला बोललो ना, तुला बोललो, तू आला का?
क्या बोला, क्या बोला, क्या बोला?
तू आला ना, तू पैशाच्या मागे राहिला.
पैसा पैसा
तू पैशाच्या मागे राहिला. सॉरी, तू पैशाच्या मागे राहिला. हा बरोबर, जे याला जे ने आला ने.
अन्ना पहले तो
नागराजांना दरवर्षीप्रमाणे आम्हाला भेटायला आलेला आहे. हा, तर आता इथून आता आम्ही जाणार रूमवर.
नहीं तो बाहर मारा है, मैं मारा अभी इसका इसके तरफ से मैं मारा अभी.
ठीक आहे, म्हणजे सकाळी सकाळी 5 वाजता आले.
अभी ये टाइम में मैं मारा, मैं अभी ये टाइम का क्यों इसको हल्दी में बोला गया, शादी में बोला गया.
हा सकाळी नहीं बोले, अभी अभी इधर करेंगे ना हल्दी, इधर हल्दी करेंगे ना, टेन्शन मत ले तू.
ए चल.
चलेगा चलेगा. नागराज भाई आमचा यो पहिला बालकुमला राहायचा, आता इकडं असतं. इकडे त्यांनी पुरा अख्खं वर्चस्व गाजवले, सगळी भाषा बोलतं एकदम फुल. कधी पण यायचं असेल तिरुपती नागराज भाईला भेटा, कॉन्टॅक्ट नंबर तुझा टाकता नागराज भाई का? हा चला.
वाजले आता 5, पण तिरुपती स्टेशनला फुल गर्दी आहे इथे. आताच आम्ही उतरलो ट्रेनमधून, चाललो आम्ही रूमवरती. आम्ही इथे पोहोचलेलो आहोत रूमवरती, MSR lodge. तर आता सर्व डिवाइड होतील एक एक रूममध्ये, 3 3 4 4 किती 5 5 6 6, मग जाणार. आम्ही रूममध्ये आलेलो आहोत तिरुपतीला.
वर पोचलेलो सर्वजण सकाळी 5:30ला. आता पोरं सर्व आराम करतील. मग आराम केल्याच्या नंतर वरती टकल्या करायला साईट सीन बघायला.